नमस्कार विद्यार्थी मित्र हो, माझ्या या वेदिक mathematics च्या यूट्यूब channel मध्ये मी सर्वांचं स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ मी खास करून मल्टिप्लिकेशन विथ 9 9चा सेकंड पार्ट केलेला आहे. सेकंड पार्ट एवढ्यासाठी आपण पहिल्यांदा हे करू की multiplication with 9999. पहिल्या पार्टमध्ये काय सांगितलं होतं मी तुम्हाला या मागच्या व्हिडिओमध्ये की नंबर ऑफ डिजिट्स दोन्हीचे सेम असतील तर, दोन्हीचे म्हणजे मल्टिप्लिकंट डिजिट्स आणि मल्टिप्लायर डिजिट्स हे जर सेम असतील तर आपण मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं दोन्ही नंबर ऑफ डिजिट्स जर सेम असतील तर मल्टिप्लिकंटचे आणि मल्टिप्लायरचे दोघांचे डिजिट जर सेम असतील तर कसा गुणाकार करायचा हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मल्टिप्लिकंट डिजिट्स हे लहान असतील म्हणजे कमी असतील, मल्टिप्लायर डिजिट्सपेक्षा मल्टिप्लिकंट डिजिट हे कमी असतील तर गुणाकार वेदिक mathematics नी कसा करायचा आणि ॲक्युरेट उत्तर कसं काढायचं. तर <clears throat> एखादं उदाहरण घेऊन दाखवते मी तुम्हाला म्हणजे लक्षात येईल की फर्स्ट आपण घेऊयात की 67 मल्टिप्लाय बाय 999. आता बघितल्यावर लगेच लक्षात येते की ही दोन अंकी संख्या आणि ही तीन अंकी संख्या. तर आपल्याला काय करायचं आहे की मल्टिप्लिकंट हा लहान आहे आणि मल्टिप्लायर हा डिजिट्स हे मोठे आहेत. पहिला नियम आपला काय सांगतो की number of digits same करून घ्यायचे. रूल आपला मागच्या व्हिडिओत पण तोच होता, या व्हिडिओमध्ये पण तोच आहे की पहिल्यांदा नंबर ऑफ डिजिट्स सेम आहेत का नाही बघायचं, चेक करायचे आणि जर कमी असतील तर ते वाढवायचे कसे, तर ते सांगते तुम्हाला. आता 67 नुसतं आहे, 67च्या पुढे जर शून्य लिहिला तर काय होईल, 670 होईल, म्हणजे 670 उत्तर येईल. ही संख्या बदलेल, पण आपल्याला संख्या बदलायची नाही आहे. त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, संख्येच्या अगोदर एक शून्य लिहिला तर काय होईल, नंबर ऑफ डिजिट सेम होतील 0 6 7 आणि 9 9 9 हे दोन्ही नंबर काय होतील, मल्टिप्लिकंट डिजिट्स आणि मल्टिप्लाय डिजिट हे दोन्ही सेम होतील. मल्टिप्लाय बाय 999. पहिला नियम आपण इथं लागू केला. काय केलं आपण, 67 ही दोन अंकी संख्या आहे आणि 999 ही तीन अंकी संख्या आहे, म्हणून आपण काय केलं, दोघांचे digits number of digits same करून घेतले. त्याच्यासाठी त्या संख्येला आपण मागं एक शून्य लावला, म्हणजे ही पण तीन अंकी संख्या आणि ही पण तीन अंकी संख्या झाली.
आणि दुसरा नियम आपला नेहमीचाच की या नंबर, हा जो पहिला नंबर आहे त्याच्यातून एक मायनस करायचा, म्हणजे काय होईल? 66 येईल. लेस 1 केला आपण प्रिव्हियस नंबरमधून. आता हे ज्या साईडचा जो नंबर लिहिणार आहोत तो आपण काय करायचं आहे, शून्याच्या ठिकाणी कॉम्प्लिमेंट आपण शिकवलेलं आहे तुम्हाला अगोदरचे, तुम्ही व्हिडिओ जर बघितले नसतील तर बघून घ्या कॉम्प्लिमेंट नंबर कुठला असतो, कसा असतो. तर शून्याच्या ठिकाणी आपल्याला 9 येईल, 6च्या ठिकाणी 3 येईल आणि या 7च्या ठिकाणी काय येईल? 3 येईल. म्हणजे all from 9 and last from 10, म्हणजे शेवटचा जो नंबर आहे हा आपण काय लिहिणार आहोत, 10मधून वजा करणार आहोत. 7तून म्हणजे 10तून 7 गेले 3, 9तून 6 गेले 3 आणि 9तून 0 गेला म्हणून 9. मग हे जो उत्तर किती येईल? 67 multiply by 999 equal to 66,933. लक्षात आलं काय काय केलं? अजून एकदा व्यवस्थित नीट समजून घ्या. आपल्याला काय सांगितलं होतं? 67 मल्टिप्लाय बाय 999 हा गुणाकार करायचा आहे. आपण काय केले, नंबर ऑफ डिजिट कमी जास्त असल्यामुळे आपण काय केले, दोघांची संख्या सेम करून घेतली, म्हणून ह्याच्या मागं आपण 0 लावला, म्हणून काय झालं 067 हा नंबर तयार झाला आणि मल्टिप्लाय बाय 999. तर <clears throat> आपला नियम काय आहे नंतरचा, की ह्याच्या अगोदरची संख्या म्हणजे या नंबरमधून एक वजा करायचा, म्हणजे किती झालं 66 झालं. पण हा शून्याला सोडायचा नाही आपल्याला, कारण नंबर ऑफ डिजिट सेम पाहिजेत. आता ह्याचा कॉम्प्लिमेंट लिहिला आपण, काय कॉम्प्लिमेंट नंबर लिहिला, काय लिहिला, शून्याच्या ठिकाणी 9 येणार आहे, 6च्या ठिकाणी 3 येणार आहे आणि या 7च्या ठिकाणी आपण 3 लिहिणार आहोत, कारण हा नंबर जो आहे अजून तुम्हाला समजून नीट देते, 067 हा जो नंबर आहे ह्याला आपण सेकंड स्टेपला काय करायचं, फर्स्ट स्टेपला काय -1 प्रिव्हियस नंबर किंवा प्रिव्हियस नंबर -1 करा किंवा प्रिव्हियस नंबर तुम्ही लिहा. आणि या साईनच्या दुसऱ्या साईडला काय आपण राईट हँड, आपण याला लेफ्ट हँड साईड म्हणू, हे राईट हँड साईड म्हणू. राईट हँड साईडला काय करायचं, हा जो नंबर येतोय त्याला हे 10तून वजा करायचं, हे 9तून वजा करायचं, हे 9तून वजा करायचं. 10तून 7 गेले 3, 9तून 6 गेले 3, 9तून 0 गेला 9, हा नंबर आला. आणि हा <clears throat> 067 -1 किती आला 066. पण आपण 0 लिहायची गरज आहे का नाही, म्हणून नंबर काय लिहिणार 66933.
लक्षात आलं? हे मी तुम्हाला का मुद्दामून सांगितलं की काही तुम्ही अगोदरचे रूल्स अँड रेग्युलेशन म्हणजे आपले बघितलेले नसतील, वेदिक mathematics चे रूल्स काही नियम तुम्ही बघितले नसतील, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं. लेफ्ट हँड साईड काय करायची? लेफ्ट हँड साईडला -1 करून उत्तर लिहायचं आणि या नंबरचा कॉम्प्लिमेंट नंबर कसा लिहायचा, तर हा 10तून 7 वजा केले म्हणून 3 आलं, 9तून 6 वजा केलं म्हणून 3 आलं, 9तून 0 केला म्हणून 9, म्हणजे all from 9 and last from 10, एवढा हा नियम लक्षात ठेवायचा. ठीक आहे. आता आपण सेकंड अजून एक उदाहरण घेऊन, दुसरं एक उदाहरण घेऊन तुम्हाला सांगते मी. 243 multiply by 9999. आता इथं पहिल्यांदा आपला रूल काय आहे की नंबर ऑफ डिजिट्स दोन्ही मल्टिप्लिकंट आणि मल्टिप्लायरचे सेम आहेत का नाही बघायचे, नसतील तर त्याच्या मागं 0 देऊन टाकायचा. मग हा नंबर काय तयार होईल? 0243 multiply by 9999. नंतरचा नियम काय आपला की प्रिव्हियस नंबर लिहा. ठीक आहे, प्रिव्हियस लिहा किंवा -1 करा, दोन्ही केलं तरी चालू शकतं तुम्ही. प्रिव्हियस नंबर लिहिला म्हणजे काय लिहावं लागणार आपल्याला? 0 2 4 2 येणार, 3मधनं एक मायनस केल्यावर 2 येणार आहे. आणि इकडचा जो राईट हँड साईडचा जो नंबर येणार आहे, राईट हँड साईड आणि लेफ्ट हँड साईड, हा नंबर तुम्हाला काय सांगितलं? कॉम्प्लिमेंट नंबर लिहायचा आहे. कॉम्प्लिमेंट नंबर काय होणार? 0चा काय असणार आहे? 9 असणार आहे. 2चा काय असणार आहे? 7 असणार आहे. 4चा काय असणार आहे? 5 असणार आहे. 2चा काय असणार आहे? किंवा 3चा कॉम्प्लिमेंट 7 येणार. बरोबर आहे. All from 9 and last from 10. उत्तर काय आलं आपलं? 243 multiply by 9999 equal to काय येणार आहे? 0 लिहायची गरज आहे का आपल्याला उत्तरात? नाही. 2429757 हे आपलं उत्तर आलेलं आहे आणि हे ॲक्युरेटच आहे, अजिबात चुकणार नाही आणि विदिन सेकंद तुमचे उत्तरं फास्ट येतील. ठीक आहे. अजून नेक्स्ट उदाहरण मी घेऊन सांगते तुम्हाला, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या डिजिटची घेऊन बघत, म्हणजे तुम्हाला मनातल्या सगळ्या शंका दूर होतील आणि तुम्ही फास्टपणे वेदिक mathematics नी कॅल्क्युलेशन चांगल्या पद्धतीने करू शकाल. 58 multiply by 9999. आता ही संख्या आहे 2 अंकी, ही संख्या आहे 4 अंकी. तर आपल्याला 2 अंकी संख्येची 4 अंकी संख्या कशी करायची आहे, तर त्याच्यामागं आपल्याला 2 शून्य वाढवावे लागतील. ठीक आहे, म्हणजे काय होईल? 0058 multiply by 9999. हे दोन्ही बॅलन्स करायचं आपल्याला, हे लक्षात घ्या. इकडचे पण नंबर ऑफ डिजिट आणि इकडचे पण number of digit, number of digit सेमच असायला पाहिजे, तरच आपण कॅल्क्युलेशन केलं तर ॲक्युरेट उत्तर येऊ शकतं.
नंतर काय -1 केला 0 0 5 7. आणि कॉम्प्लिमेंट काय लिहिणार आहे ज्या आता 0 0 म्हणजे काय येणार आहे? 9 9 येणार आहे. 5चं काय येणार आहे? 4 येणार आहे. आणि 8चं काय येणार आहे? 2 येणार आहे. बरोबर आहे. उत्तर काय आलं आपलं? 58 multiply by 9 9 9 9 equal to 0 0 लिहायची गरज नाही, 57 99 42. ठीक आहे. नेक्स्ट आपण घेऊन बघूयात अजून एक उदाहरण, मोठं घेऊन बघू जरा. 645 मल्टिप्लाय बाय, आता आपण फास्ट करायचा प्रयत्न करायचा. एक 5-6 उदाहरणं वेगवेगळी तुम्ही घेऊन बघा, कुठलेही नंबर घेऊन बघा आणि कॅल्क्युलेटर घेऊन बसा. जोपर्यंत तुम्हाला प्रॅक्टिस म्हणजे तुमचं उत्तर करेक्ट येते की नाही हे चेक करायचं असेल तर तुम्ही काय करायचं, पाहिजे ते नंबर घ्यायचे. एक डिजिट घ्या, इकडचा इकडचा 2 डिजिट घ्या, इकडचा 2 डिजिट घ्या, इकडचा 3 डिजिट घ्या. वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही एक अंकी संख्या, 2 अंकी संख्या अशा, 2 अंकी संख्या, 4 अंकी संख्या अशा करून तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने नंबर ऑफ हे जर केलं तुम्ही उदाहरणं जर केली तर तुम्हाला प्रॅक्टिस होऊन जाईल. आता आपण काय करूयात, मोठा आकडा घेऊ, 9 9 9 9 9 9 9 1 2 3 4 5 6 7 अंकी मी इकडचा नवाच्या पटीतला अंक घेतलेला आहे, संख्या घेतलेली. आणि इकडची संख्या किती आहे, ही 3 अंकी संख्या आहे. आता आपल्याला जर फास्ट उत्तर काढायचे असेल, आता हे तुम्ही ऑब्झर्व जर केलं तर बघा इकडे 3 अंकी संख्या झाली, चौथ्या अंकाला तुमचं 9 आलेलं आहे, बरोबर आहे, कारण ही 4 अंकी संख्या आहे. ठीक आहे, चौथ्या अंकाला 9 आलं आहे. आता ही किती संख्या होती, 4 अंकी संख्या होती आणि ही संख्या मात्र आपली 2 अंकी होती. मग तिसऱ्या आणि चौथ्या अंकाला आपल्याला 9 9 असे नंबर आलेले आहेत. म्हणजे ती संख्या कंप्लीट होण्यासाठी, एवढे डिजिट कंप्लीट होण्यासाठी आपल्याला 9 9 एक्स्ट्रा घ्यावं लागतात. आता ह्या उदाहरणात मी तुम्हाला डायरेक्ट उत्तर कसं येते ते सांगते. आपला नियम काय आहे, less one or previous number, previous number लिहिलं मी डायरेक्ट उत्तर कसं लिहायचं सांगते. 545 आहे, सॉरी 645 आहे, ते 600 काय येणार आहे, 44 येणार. प्रिव्हियस नंबर लिहा किंवा 1 मायनस करा, दोन्ही एकच आहे. आता हा नंबर किती डिजिट आहे, 3 अंकी आहे, तर आपल्याला किती अंकी व्हायला पाहिजे, 1 2 3, म्हणजे 3ला 3 कटल्या, 4 अंक उरले, मग 4 9 लिहून टाका. ठीक आहे, ह्याचा कॉम्प्लिमेंट लिहायचा. 6चा काय येणार आहे, 3 येणार आहे, 4चा काय येणार आहे, 5 येणार आहे, 5चा काय येणार आहे, 5 येणार आहे. ठीक आहे, लक्षात आलं.
फास्ट करून दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पण आलं पाहिजे. काय केलं मी, <clears throat> हा नंबर काय आहे, 645 आहे. मी काय लिहिलं, 644 लिहिला, म्हणजे अगोदरचा नंबर लिहिला. हे नंबर ऑफ डिजिट किती आहेत, एक्स्ट्रा किती आहेत, ह्याच्यात 4 डिजिट आहेत. ते 4च्या 4 डिजिट 9 9च येणार, कारण आपण ह्याच्या मागं 0 लावणं काय किंवा तेवढ्यांदा 9 लिहिणं काय, एकच झालं. आता या उदाहरणात आपल्याला कळलेलं आहे की हे नंबर कंप्लीट होण्यासाठी आपल्याला 2 डिजिट एक्स्ट्रा लागणार होते, इथं एक एक्स्ट्रा लागणार होतं. आता इथं किती 4 एक्स्ट्रा लागणार आहेत, म्हणून आपण काय केलं, प्रिव्हियस नंबर लिहिला आणि त्याच्यापुढे 9 आकडा जो आहे 9 नंबर हे 4दा दिला, म्हणजे ही 7 अंकी संख्या झाली, ही संख्या 7 अंकी संख्या झालेली. आणि त्याच्यापुढं मी काय झालं की ह्याचा कॉम्प्लिमेंट नंबर लिहिला. 6चा काय 3 आहे, 4चा 5 आहे आणि 5चा 5 आहे. हे तुमचं उत्तर करेक्टच येणार आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे वेदिक mathematics चे ट्रिक्सचे व्हिडिओ माझे बघा. तुम्ही आतापर्यंत माझं channel सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना पण सांगा, कारण अशा पद्धतीने तुमचा वेळ पण वाचणार आहे आणि तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झामला ह्या पद्धतीने उपयोग फार होणार आहे. ठीक आहे, thank you.